चला तर मंडळी, आज मी तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारची मुगाच्या डाळीची झणझणीत काळी आमटी करून दाखवणार आहे. दिवाळ सणासाठी बहिणीची मुलगी माझ्याकडे आलेली होती. तिने तिच्या गावाकडच्या पद्धतीने ही काळी आमटी करून दाखवलेली आहे मुगाच्या डाळीची. खूपच म्हणजे खूपच सुंदर झालेली होती, खूपच छान झालेली होती. घरभर वास सुटला होता करताना, खूप छान झालेली आहे. चला तर रेसिपी दाखवते. तिने इथे 5 कांदे घेतले, भाजायला ठेवले. मुगाची डाळ घेतली, शिजवायला ठेवली आणि इथे एवढं साहित्य घेतलेलं आहे. तिने थोडे शेंगदाणे भाजून घेतले, लसूण भाजून घेतला आहे, खोबरं पण भाजले, डाळ्या, धने भाजून घेतले छान, अद्रक आणि भाजलेला कांदा पण तिने परत परतून घेतला आहे, तीळ बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून वाटून घेतलं आहे सर्व. कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि आपण तयार केलेलं वाटण टाकून घेतलं आहे. तर इथे मसाला काढला आहे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट. तुम्हाला वाटत असेल एवढं मसाले, पण ही 9-10 जणांसाठी भाजी बनवली होती. थोडं काश्मीरी लाल तिखट, हळद सर्व घेतलं आहे तिने त्यात. बघू शकता असं या प्रकारे डाळ शिजवून घेतली. कुकरमध्ये डाळ शिजवली की ती जास्त गाळ होते, त्यामुळे पातेल्यात शिजवून घेतली. आता आमटीला फोडणी दिलेली आहे. गरम पाणी टाकून घेतलं आहे, त्यात मीठ टाकलं आहे, कोथिंबीर. बघू शकता किती छान आमटी झालेली आहे. ही आमटी तुम्ही नक्की नक्की करून बघा, चवीला खूपच छान झालेली आहे. करताना सर्व घरभर वास सुटला होता. त्यासोबत बाजरीच्या भाकरी केल्या आहेत मी. बाजरीच्या भाकरी आणि मुगाच्या डाळीची काळी आमटी कुस्करून खूपच छान अप्रतिम बेत झालेला होता. त्याबरोबर लिंबू, कांदा.
बघू शकता तुम्ही. ही आमटी तुम्ही नक्की नक्की करून बघा एकदा, खूपच छान होते चवीला. धन्यवाद.